नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील Tiwsa तालुक्यातील वणी सुलतानपूर रस्त्याची दुरुस्ती कामे गेल्या अनेक महिन्यापासून रखडल्याने स्थानिक ग्रामस्थ आणि विद्यार्थी संतप्त झाले आहेत. रस्त्याचे काम जिल्हा परिषद अमरावती अंतर्गत सन दोन हजार चोवीसमध्ये मंजूर झाले असले तरी कामाचा वेग अत्यंत मंद असून गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार ते थंड बस्त्यात गेले आहे. ग्रामस्थांचा आरोप आहे की रस्त्याच्या दुरुस्तीकरिता आणलेले दगड गेल्या दोन महिन्यापासून रस्त्यावरच पडून आहेत. यामुळे महामंडळाने वणी सुलतानपूर एस टी बस फेरी थांबवली असून थेट गावकऱ्यांच्या दैनंदिन प्रवासावर ग्रामस्थांच्या दैनंदिन प्रवासावर परिणाम झाला आहे. विद्यार्थ्यांना तीन किलोमीटरपर्यंत पायपीट करून जीवघेण्या परिस्थितीत प्रवास करावा लागत आहे. या विलंबामुळे मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक नुकसान होत असल्याने पालक आणि विद्यार्थी दोघांच्याही चिंता वाढल्या आहेत. गावकरी आणि विद्यार्थ्यांनी रस्त्याचे काम तातडीने पूर्ण करून बस फेरी सुरू करण्याची मागणी केली आहे. अन्यथा पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून तहसील कार्यालय Tiwsa येथे अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. या आंदोलनाच्या इशाऱ्यात माजी सरपंच मुकुंद पुनसे, राधेश्याम महात्मे, हैबतराव गाडगे, दिनेश राऊत, अनुराधा मसलदी, सपना गाडगे, सपना मसलदी, भारती मसलदी, शुभांगी गाडगे, प्रज्ञा गाडगे, वर्षा मसलदी, ज्योती थोरात, सिंधुताई गाडगे, उषाताई गजभिये, नितीन पुनसे, धीरज इंगोले यासह महिला वर्ग, पदाधिकारी आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांनी स्पष्ट केले की रस्त्याची दुरवस्था आणि बस फेरी बंदीमुळे होणारे नुकसान याकडे प्रशासनाने तातडीने लक्ष न दिल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे Tiwsa येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
शुभांगी योगेश गाडगे, सुलतानपूरची आहे मी, वणी सुलतानपूर. आणि जे लहान लहान चिमुकल्या मुली आहे त्या पायदळ सुलतानपूर पासून ते Tiwsaपर्यंत पायदळ येत आहे आणि इकून जा पाच वाजता हायवे पाशी सोडून देतात मुलींना आणि पायदळ त्या गावापर्यंत पायदळ येतात. त्यांचे खूप पाय वगैरे दुखतात, खूप हाल चालू आहे. आणि रस्ता पण चांगला नाही आमच्या गावातला. तीन महिन्यापासून गिट्टी आणून टाकून ठेवली आहे तिथे, पण ते काही काम चालू चालूच नाही आहे. पण ते लोक एस टीच नाही आणत आहे. ते लोक म्हणतात की आमचा जीव मग ते त्या रोडने बस टाकायला. आणि लहान लहान मोठ्या मुली आहे, लहान आहे. समोर चालून जर काही झालं आमच्या मुलांसाठी सोबत तर आम्ही काय करा, कोणाला आम्ही कोणासोबत बोला, जबाबदार कोणाला ठेवू ठेवू आम्ही.
खराब आहे रोड, जरासा उकरला आहे, पण गाड्या जड गाड्या जाते, पण एस टी काही चालून नाही राहिली. एस टी आहे ना, आज महिना झाला बंद केलेली आहे. ते एस टी जाऊ शकते तिथं, काही प्रॉब्लेम येऊ शकत नाही. रस्त्यासाठी आमचे लहान लहान लेकरं आहेत, हे पैदल येतात तीन किलोमीटर आणि धाब्यावर इकून उतरून देतात, तिथून पैदल जातात. आणि गावावरूनही आम्हाला पैदल आणून आणि धाब्यापर्यंत आणून शाळेत न्यावं लागते. गाड्या नाही सापडत ना काही नाही सापडत साहेब. अशासाठी आम्ही याच्यावर हे उल्लेख केला. आम्ही तहसीलमध्ये आलो, त्यांनाही सांगितलं का भाऊ एस टी चालू करू शकते, या कारणामुळं आमच्या लेकराची सोय करून द्या तुम्ही. गिट्टी आहे ते ठेकेदार पसरून देतो म्हणजे प पंधरा ऑगस्ट झाल्यानंतर. याचे नियम आता तुम्ही पहा आता काय आहे तर.
एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी Tiwsa तालुका प्रतिनिधी सुनील घोरमाडे. काल Tiwsa तहसीलला वणी वणी जे गावातले जे महिला आहे, पालकवर्ग आहे आणि नागरिक आहे यांनी जे तिवसाला तहसीलदारांना निवेदन दिलं आहे का इथे बा बस एक महिन्यापासून बंद आहे आणि जावरा फत्तेपूर तिकडे एस टी बस बंद आहे बस सध्याच. म्हणजे आता आपण नेमके कारण काय आहे हे प्रतीक मोहोळ सर आहे, आपले मॅनेजर आहेत Tiwsa बस स्थानकचे, यांच्यापासून आपण जाणून घेऊया काय नेमके कारण.
अ, वणीचा जो इश्यू आहे तर वणीमध्ये रस्त्याचे काम लागलेले आहे, त्यामुळे तिथे गिट्टी, मुरूम, त्याच्यानंतर इतर काही जे रस्ता बनवण्यासाठी जे साहित्य लागतात ते सर्व रोडवर आहे. त्याच्यामुळे आमच्या चालकांनी त्यावर अ, आक्ष- म्हणजे नोंद टाकली होती की बा सदर मार्ग हा बससाठी व्यवस्थित नाही, कारण ते गिट्टींचा मार आणि इतर काही जे प्रॉब्लेम्स असतात गाडी जाण्यासाठी, त्याच्यामुळे ते तात्पुरत्या स्वरूपात बस सुरू आहे, पण तात्पुरत्या स्वरूपात ते सगळं डांबर वगैरे मुरूम वगैरे तिथे रोडवर टाकल्यामुळे ते बस सध्या बंद होती. तर काल तहसीलदार साहेबांनी त्याबद्दल आम्हाला कळवले की बा त्वरितच आम्ही आज किंवा उद्या ते काम करून टाकू आणि तुम्ही त्या लवकरच ते बस सुरू करा. तर आम्ही कालच ते बस पाठवली, परंतु कालसुद्धा प्रॉब्लेम तोच आहे की गिट्टीचा मार वगैरे टायरला खूप ब बसला आणि त्याच्यामुळे गाडी पण लेट झाली आमची येण्यात. आज परत आम्ही तिथले जे आहे पुनसे भाऊ त्यांनाही सांगितलं की आज पण तुम्ही त्वरित ते काम करून घ्या आणि बस आम्ही त्वरित ते जशी आहे तशी पूर्व सुरू करू.
आणि जावरा फत्तेपूरमध्ये नेहमी तिची ते तक्रार आहे ते तिची आणि तक्रार आहे ती स्वतंत्र बसची मागणी करत आहे, त्याबद्दल.
आता स्वतंत्र बसची मागणी म्हणजे त्या गाववाल्यांना आणि विद्यार्थ्यांना इथून बस आहे ते साडेपाचला पाहिजे, म्हणजे ज्या वेळेस बस ज्या वेळेस शाळा सुटेल तालुक्यातली त्यावेळेस ते बस पाहिजे. परंतु प्रत्येक गावातला आता प्रॉब्लेम असा होत आहे की नवीन गाड्या येत आहे, आपल्याला माहीत आहे टप्प्याटप्प्याने गाड्या येत आहे. साहेबांनी पण त्यांना सांगितलं आहे की आम्ही तुमची मागणीचा म्हणजे सकारात्मक विचार करून लवकरात लवकर तुम्हाला साडेपाचला बस उपलब्ध करून देऊ. परंतु जावरा फत्तेपूरचा विषय असा आहे की रस्ता एवढा म्हणजे खराब झालेला आहे आणि उखरलेला आहे की तुम्हाला आता मी दाखवू शकतो की जावरा फतेपूरला जायसाठी आमच्या शेड्यूल कॉपीनुसार पंचवीस मिनिटाची धाववेळ दिलेली आहे. म्हणजे एक बसला तिथे पंचवीस मिनिटात पोच पोचेल अशी आमची महामंडळाची धाववेळ आहे. परंतु ॲक्च्युअली तिथे आम्हाला पाऊण एक तास लागत आहे, कारण रस्ताच तो तसा खूप खराब झालेला आहे आणि दोन्हीकडचे झाडं झुडपे वाढलेली आहे. वेळो वेळोवेळी आम्ही पण त्यांना पत्र दिलेले आहे की तुम्ही ते रस्त्याची डागडुजी, जोपर्यंत रस्ता होत नाही निदान मुरुम टाकून ते डागडुजी करा. दोन्ही साईडचे झाडे वगैरे जे काटेरी झुडपं वगैरे वाढले आहे, चालकाला समोरचा रस्ता दिसत नाही, ते करून घ्या. परंतु ते त्यांच्याहीकडे थोडंसं काही प्रॉब्लेम असेल, निधींचा प्रॉब्लेम आहे काय आहे, त्यामुळे सुद्धा म्हणजे रस्त्याच्या प्रॉब्लेममुळे गाडी खूप लेट होत आहे आपली. आम्ही बस इथून वेळेवरच सोडतो, परंतु रस्ता एवढा ना म्हणजे नादुरुस्त आणि खूप खराब झाले आहे का आमच्या चालकांना अक्षरशः समोरचं कधी झुडपामुळे दिसत नाही आणि मोठे मोठे टोंगळ्या एवढे गड्डे झालेले आहे ते सुद्धा चालकांना दिसत नाही. तरीसुद्धा आम्ही विपरीत परिस्थितीत सुद्धा इथून वेळेवरच गाडी सोडतो, परंतु रस्त्याच्या प्रॉब्लेममुळे ते गाडी लेट होत आहे. हा एक मुख्य त्याच्यातला प्रश्न आहे.
आणि नेहमी दर म्हणजे दरवर्षी त्याच्या तक्रारी राहते त्या त्या जिल्ह्यात म्हणजे विभागात, आणि त्याचं नेमकं कारण काय?
नेमकं कारण तेच आहे की रस्त्याच्या प्रॉब्लेममुळेच गाडी सध्या लेट होत आहे आमची. आणि त्यांची जे मागणी आहे की बस जे सहाचा टाईम आहे त्यांचा सहा दहाचा इथून टाईम आहे शेड्यूल कॉपीनुसार, मी तुम्हाला दाखवतो. परंतु सध्या गाडी आपल्या जोपर्यंत नवीन येत नाही पूर्ण आपल्या विभागाला म्हणा सगळ्या, तर त्यांचा तो प्रॉब्लेम आता सव्वा सहाची गाडी साडेपाचला करणं आहे सध्या सध्या तरी थोडंसं टेक्निकली अवघड आहे, पण सहा वाजता तरी आम्ही ते गाडी सोडून आलो इथून सध्या राईट टाईम. परंतु रस्त्याच्या प्रॉब्लेममुळे ते गाडी सध्या लेट होत आहे.
आणि त्या वणीतल्या ज्या महिलांनी त्यांनी सांगितलं का पाच सप्टेंबर झालं तर ठीक आहे, नाही तर आम्ही जन आंदोलन करू.
नाही, गाडी तर त्यांची आज ते म्हणत आहे की आम्ही जे सी बी लावून त्वरित, तहसीलदार साहेबांनी काल सांगितलं आहे की त्वरित आज उद्या दोन दिवस सुट्ट्या आहे, दोन दिवसमध्ये ते काम पूर्ण करून तुम्ही तुमची जी गाडी आहे, आणि गाडी आमची चालूच आहे, गाडी की आम्ही बंद केलेली नाही आहे. फक्त तिथून जे मुरुम वगैरे, कारण बस जायला एक रस्ता तर लागेल ना, तो रस्ता जर व्यवस्थित असला तर बस जाईल आपली. कारण शेवटी काय असते, सुरक्षित वाहतूक करणं हा आपला पहिला प्रोपोगंडा आहे. जर रस्ताच व्यवस्थित नसला तर त्याच्यावरून बस कशी जाणार आहे. तरी आमचे चालक वगैरे वाहक म्हणजे विपरीत परिस्थितीत सुद्धा बस नेतात. रस्ता थोडासा हेही असला तरी विद्यार्थ्यांचं प्रथम प्राधान्य देऊन आम्ही ते का चालवतोच, कारण रक् म्हणजे शेवटी काय असते, विद्यार्थ्यांची सुरक्षितता सगळ्यात महत्त्वाची आहे. पण थोडासा रस्ता तर लागेल ना त्यासाठी, ते आज आणि उद्या आम्हाला करून देण्याचं त्यांनी आश्वासित केलेलं आहे आणि बस आम्ही त्वरित सुरू करतो.
धन्यवाद. अशाच विविध प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी एम बी न्यूज तीनशे पासष्टला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.